आजची रेसिपी आहे स्वीट कॉर्न, कांदा, थोडं कोबी बारीक करून घेतले आणि मिरची, कोथिंबीर, आल्याचा तुकडा. स्वीट कॉर्न पण मी मिक्सरला बारीक करून घेतले. सगळं मिक्स करून ब्रेडला लोणी लावून सँडविच करायचं. वरमध्ये हे पसरायचं स्वीट कॉर्न आणि कोबी सगळं एकदम बारीक करून घेतलं तरी चालते. स्वीट कॉर्न आणि कोबी, मिरची, कोथिंबीर बारीक करून घेतलेलं आहे आणि मीठ घालायचं ह्याच्यात फक्त. आणि ब्रेडला लोणी लावून तवा ठेवले, तेल थोडंसं सोडले, त्याला लावायचं आणि टोमॅटो सॉसबरोबर सर्व करायचं. Sweet corn sandwich. Sweet corn मिक्सरमध्ये काढले, कोबी, मिरची, कोथिंबीर सर्व बारीक करून घेतले, मीठ घातलं आणि ब्रेडला लोणी घरातलंच लावलं आणि भाजून घेतलं. मध्ये ते कोबी स्वीट कॉर्नचं पेस्ट लावलं आणि सॉससोबत सर्व केलं तर चालतं.